सोलापुरातील शिवाजी महाराजांच्या काळातील हे विष्णू लक्ष्मीचं जे मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये विष्णूची मूर्ती ही जयपूरमधून आणलेली आहे त्या काळात. आणि ती मूर्ती अशी आहे की त्या मूर्तीकडं जर तुम्ही भक्तिभावाने बघितलं तर तुम्हाला इतकं प्रसन्न वाटतं की त्या देवळातून हलूच नये असं खूपशा भाविकांना याचा अनुभव आलेला आहे. आणि हे पुरातन मंदिर म्हणजे कसं, शिवाजी महाराजांच्या म्हणजे त्या काळात जर लढाया किंवा हे झालं तर त्या मूर्ती उचलून तळघरात ठेवायची पद्धत होती. त्यामुळे इथं एक मोठ्या प्रकारचं तळघर पण आहे. ते आता आम्ही सध्या ते बुजवलेलं आहे, पण ते तळघर होतं. आणि आमच्या मंदिराला कळस नाही आहे, कारण आधी त्या काळात कळस बांधायची पद्धत का नव्हती, तर शत्रूला लांबून इथे मंदिर आहे ह्याची जाणीव होत होती, म्हणून ह्या मंदिराला पण कळस आम्ही म्हणजे त्या काळात बांधला गेलेला नाही आहे. असं हे मंदिर आहे. आणि इथं जे भाविक येतात त्यांना इतकी याची प्रचिती आलेली आहे की जर विष्णू लक्ष्मीला मंडोळ्या बांधल्या तर आपल्या मुलाबाळांचे लग्न लवकर होतील, किंवा ज्यांचं लग्न लांबणीवर गेलेलं आहे, ज्यांचे वय झालेत, ह्यांचे लग्न पण लवकर होतात, असा खूपशा भाविकांना अनुभव आल्यामुळे आधी एक दोन भाविकांना अनुभव आला, मग त्यांनी बाकीच्यांना सांगितलं, तर असं अशा प्रकारची पूजा पण इथे होती. ती पूजा असती ती पौर्णिमेच्या दिवशी असती, की दोन मंडोळ्या बांधायच्या लक्ष्मी आणि विष्णूला आणि अभिषेक करून त्याची पूजा करायची.
मी वीणा सुधीर देशमुख. मी तुम्हाला सोलापुरातील पुरातन म्हणजे जवळजवळ 375 वर्षापूर्वीचे श्री विष्णू लक्ष्मी मंदिराची माहिती थोडक्यात सांगणार आहे. भारतात भगवान विष्णूची मंदिरे फारच कमी आहेत. बालाजी रूपातील मंदिरे मात्र अनेक ठिकाणी दिसतात. विष्णू मंदिराची ही परंपरा आम्ही जवळजवळ माझ्या 10-12 पिढ्या चालू आहे पूजेची. माझे वडील श्री वामन विष्णुपंत चिंचोळकर यांनी ही पूजा अखंड ठेवली होती. त्यांच्या पश्चात मी त्यांची मुलगी वीणा सुधीर देशमुख व सुधीर चंद्रकांत देशमुख हे दोघे मिळून ह्या देवाची पूजा व जी परंपरा चालू आहे ती आमची अखंड चालू आहे.
कार्तिक महिन्यात, अधिक महिन्यात आमच्या देवळात महिनाभर काकडा आरतीचा उत्सव असतो. दर एकादशीला नियमित भजन असते आणि इथे जवळपासचे अनेक भाविक येतात. परंतु श्री सिद्धेश्वर मंदिराजवळ जवळच हे विष्णूचे मंदिर आहे. हे मंदिर 400 वर्षाचे पुरातन आहे. आपल्या आजोबा गणपतीचे विसर्जन विष्णू घाटावरच होते. यावरूनच आपल्याला लक्षात येते की हे मंदिर किती पुरातन आहे. या मंदिरात अक्कलकोट येथील शिवपुरी येथील शेगावचे गजानन महाराज यांनी येथे दर्शन घेतलेले आहे. त्यांचे अग्निहोत्र या मंदिरात झालेले आहे. तसेच वैष्णवांचे श्री सत्यध्यान तीर्थ प्रमोद तीर्थ श्री सत्यध्यान प्रमोद तीर्थ यांनीही येथे येऊन पाद्यपूजा, त्यांचीही इथे पाद्यपूजा झालेली आहे. अशा अनेक लोकांनी अशा अनेक मोठ्या संतांनी या देवळात दर्शन घेतलेले आहे आणि तसेच येथील भाविकांना खूप प्रचिती पण आलेली आहे. तरी सर्वांना हे मी सांगते की आपण पण या दर्शनाचा लाभ घ्यावा. विष्णू हा जगाचा पालनकर्ता आहे आणि लक्ष्मी ही जगाची चालक आहे. या दोघांचे दर्शन एका वेळी घडणे हे फारच क्वचित घडून येते. त्यासाठी सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी गार्गी गिरीश काळे. विष्णू मंदिरमध्ये मी आज 15 वर्ष झाले येते. 2 वर्ष मी पहिल्यांदा फक्त दर्शनाला आले आणि त्यावेळेस मला असं जाणवलं की विष्णूला 10 अवतार असतात, तर आपण 10 अवतार करावेत. आणि पहिला मत्स्य अवतार केल्यापासून जे सुरुवात झाली, दर एक कार्तिक एकादशीला अवतार व्हायचा प्रत्येक वेळी, ते असे 10 अवतार पूर्ण झाले माझे. मत्स्य अवतार, नंतर कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध, कल्की असे संपूर्ण 10 अवतार करून झाले. मागच्या वर्षी बालाजीचा अवतार केला होता मी आणि मला असं जाणवतं की त्याच्यामध्ये सगळी रूपं ती सगळ्यांना दिसतात, सर्वांना दर्शन त्याचं मिळतं. एक काकडा या ठिकाणी कार्तिक महिन्यामध्ये आवर्जून असतो, फार आनंद मिळतो त्यामध्ये. मी जवळ असल्यामुळे दरवेळेस काकड्याला मात्र मी एकही दिवस न चुकवता येते. विष्णू मंदिर हे 450 वर्षापूर्वीचं आहे. तिथून एवढं इथं जवळ असताना, मार्केटच्या अगदी जवळ असताना मंदिर, पण सोलापूरकरांना एवढी त्याची माहिती नाही आहे. तरी सर्व लोकांनी इथं आलं पाहिजे. आणि या मंदिरामध्ये एकादशीला प्रत्येक वेळी भजन, विष्णू सहस्त्रनाम असे सगळे उपक्रम चालू असतात. काही वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात. महिलांना उत्स्फूर्तपणे काहीतरी आनंद मिळावा म्हणून सगळं घेतलं जातं. कीर्तनामध्ये किंवा काल्याचे जे कीर्तन असतात त्याच्यामध्ये सगळ्यांना नृत्य करायला लावतो आम्ही. सगळेजण इतके आनंद घेतात त्यामध्ये. प्रत्येक सण उत्सव इथं साजरा केला जातो आणि देवाचं एवढं महत्त्व आहे की मला त्याचे खूप अनुभव आलेले आहेत की जे दशावतार मी केले तर मला देवानी दशावतार गर्भामध्ये कसे आहेत याची संपूर्ण माहिती मला आतून मिळाली आणि मी ते आत्ता सगळीकडं सांगते आहे. आजसुद्धा गर्भसंस्कार शिबिर सुरू होतं आहे माझं शुभराय मठामध्ये.
पहिला दिवस आहे आज, 7 दिवसाचं शिबिर आहे. तर तिथंसुद्धा मी या विष्णू मंदिरचं जे काही मला प्रचिती आलेली ते तिथं मी सगळ्यांसमोर मांडणार आहे. असं मंदिर कुठंही बघायला मिळत नाही की अशी मूर्ती कुठंच नाही आहे विष्णूची, आणि इतकी सुंदर मूर्ती आहे. सगळी हसरी चेहरा इतका मस्त आहे त्याचा की पाहिलं की एकदा त्याच्या प्रेमात पडतं माणूस. तर प्रत्येकाने या मंदिरात यावं आणि दर्शन घ्यावं असं मी सगळ्यांना इथून आवाहन करते की तुम्ही सर्वांनी येऊन या ठिकाणी भगवंताचं दर्शन घ्यावं. TV Maharashtra news channel जे आहे त्या माध्यमातून हे सगळे पुरातन मंदिर जे आहेत तिथपर्यंत पोहोचून त्यांचा शोध घेतात आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. आणि विष्णू मंदिर जे आहे ते मंदिर चिंचोळकरांचं, पण आत्ता सध्या त्यांच्या मुली आणि जावाई ते मंदिर पाहतात आणि इतका सुंदर कार्यक्रम ठेवतात. प्रत्येक वेळी आवर्जून यावं आणि पाहावं असा कार्यक्रम असतो. सगळ्यांना इथं आनंद मिळतो, नृत्य करायला मिळतं, गायन करायला मिळतं. प्रत्येकाने येऊन इथं आपली सेवा द्यावी असं मंदिर आहे. लक्ष्मी मार्केट आणि सिद्धेश्वर मंदिर त्याच्या डाव्या बाजूला लक्ष्मी विष्णू घाट जो आहे त्या घाटाच्या जवळ अगदी मार्केटच्या समोर बरोबर पाहिलं तर मोठं दार दिसतं तिथं. आत्ताच त्या दाराचं पण आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. खूप सुंदर दरवाजा बनवलेला आहे आणि तिथं विष्णू मंदिर आहे. तर सर्वांनी आवर्जून तिथं दर्शनाला यावं असं मी आवाहन करते. धन्यवाद.